हिंदू धर्म हा सगळ्यात मोठा असून जोहेचा राजा प्रतिष्ठान हा हिंदू संस्कृती जपणारा मंडळ असल्याचं भाजप महिला मोर्चा दक्षिण रायगड उपाध्यक्ष शर्मिला वैकुंठ पाटील यांनी जोहेमध्ये महिलांना मार्गदर्शन करताना म्हटलंय. साखर चौथ गणेशोत्सवानिमित्त महिलांसाठी खेळ पैठणीचा ह्या कार्यक्रमात रावेगावची उर्मिला संजय पाटील अंतिम विजेती ठरत मानाची पैठणी त्यांनी जिंकली आहे. यावेळी व्यासपीठावरती भाजप महिला मोर्चा उपाध्यक्ष शर्मिला वैकुंठ पाटील, महिला नेत्या वंदना म्हात्रे, पेण पंचायत समिती दादर विभाग समन्वयक प्रीती सागर पाटील, जोहेचा राजा प्रतिष्ठान महिला मंडळ अध्यक्षा लता म्हात्रे, दीक्षा पेरवी, सोनल धुमाळ, स्वस्तिका बोरकर, नीलम म्हात्रे, तृप्ती पाटील, दमयंती पाटील, विजया पाटील, हर्षदा धुमाळ, रसिक रसाळ, निलिमा पाटील, CRP Jeevika Gawand, Asmita Patil, Shraddha Patil, Pooja Mokal, Reshma Jadhav या महिला मान्यवर या ठिकाणी उपस्थित होत्या. यावेळी बोलताना शर्मिला पाटील पुढे म्हणाल्या की जगामध्ये हिंदू धर्म सगळ्यात मोठा आहे आणि आपली संस्कृती ही महान आहे. आपणच आपली संस्कृती जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये घेऊन गेलं पाहिजे. जोहेचा राजा प्रतिष्ठान हा आपली हिंदू संस्कृती जपणारं मंडळ आहे आणि दरवर्षी महिलांसाठी विविध कार्यक्रम राबवत असतो. यापुढेही पेण तालुकाच नव्हे तर रायगड जिल्ह्यामधल्या महिलांना कार्यक्रमामध्ये सहभागी करून घ्यावं असं शर्मिला पाटील यांनी आवाहन केलंय.
सर्वांना मी शर्मिला वैकुंठ पाटील नमस्कार करते. आज आपण एका सुंदरशा सोहळ्याला इथे एकत्र जमलोय, तो म्हणजे खेळ पैठणीचा. पैठणी ही फक्त एक साडी नसून ती आपल्या संस्कृतीची, परंपरेचा एक जिवंत वारसा आहे आणि तोच आपण ह्या पिढ्यानपिढ्या पुढे नेला पाहिजे. आजच्या आधुनिक युगात महिला किती सक्षम झालेल्या आहेत आपण पाहिलेलं आहे. असं जगात कुठलंच क्षेत्र नाही जिथे महिलांनी आपलं अस्तित्व निर्माण केलेलं नाही आहे. मग ते राजकीय असो, शैक्षणिक असो किंवा आर्थिक असो, विज्ञान असो, असं कुठलंच क्षेत्र नाही जिथे महिलांनी आपला दबदबा निर्माण केलेला नाही आहे. पण ह्या अशा कार्यक्रमातून आपली संस्कृती जोपली जाते, आपली परंपरा एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे दिली जाते आणि हेच आपलं खरं वैभव आहे. आणि हा वारसा तुम्ही चालवताय याबद्दल मी जोह्याचा राजा या मंडळाचे मनापासून आभार मानते की ते सुद्धा आपली संस्कृती जपण्यासाठी इतकेच प्रयत्न करत आहेत. आणि मी देवाभाऊंचे विशेष आभार मानेन की आमच्या सर्व महिलांचा आवडता कार्यक्रम म्हणजे खेळ पैठणीचा. पैठणी ही आमची सर्वांची म्हणजे माझी सुद्धा आवडती साडी आहे आणि त्यासाठी आम्ही कुठेही जाऊन खेळायला तयार असतो, कारण इथं मला राव्याच्या माझ्या मैत्रिणी दिसत आहेत. मी बघितलं की पैठणीचं वेड किती आहे हे तुम्हाला कळलं असेल. असेच कार्यक्रम घेत जावा, आपली संस्कृती अशीच पिढ्यानपिढ्या पुढे नेत जावा. फक्त इतकंच लक्षात ठेवा की आपल्या मुलींना परंपरेबरोबर शिक्षण आणि आत्मनिर्भरताही तेवढीच द्या. नमस्कार.